मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा गरम पाण्याचे झरे पाहिले असतील आणि तुमच्या मनामध्ये असा प्रश्न देखील नक्कीच आला असेल की हे गरम पाणी जमिनीखालून येतं तरी कसं आणि हे शक्य तरी आहे का? कारण आपण बहुतांश वेळा थंड पाण्याचे झरे पाहिले आहेत, पण गरम पाण्याचा झरा पाहणं म्हणजे एक चमत्कारच वाटतो. आणि याच कारणामुळे आज गरम पाण्याच्या झऱ्यांना एक धार्मिक स्थळ म्हणून पूजले जातात. आज या गरम पाण्याच्या झऱ्यांना आपण विज्ञानाच्या चष्म्यामधून पाहूयात. आपल्या भारतात आपल्याला असे अनेक गरम पाण्याचे झरे पाहायला मिळतात. त्यातीलच एक प्रसिद्ध उदाहरण म्हणजे मणिकरण येथील गरम पाण्याचा झरा. या ठिकाणी मित्रांनो पाणी इतकं गरम असतं की या पाण्यापासून तेथील लोक अन्न शिजवतात. म्हणजे विचार करा की या पाण्याचा प्रभाव किती असणार आहे. या पाण्यातून आंघोळ करण्यासाठी लोक लांबून लांबून प्रवास करून येतात, कारण की या पाण्यामध्ये असे काही गुणधर्म आहेत ज्याच्याने आपल्या शरीरावरचे जे काही रोग, आजार, जे काही ताणतणाव असतो ते पूर्णपणे निघून जातो. त्यामुळेच या ठिकाणी लोक आवर्जून येतात. हिवाळ्यामध्ये या ठिकाणी प्रचंड प्रमाणात थंडी असते, परंतु या ठिकाणचा जो हा गरम पाण्याचा झरा आहे हा येथे एक वेगळाच अनुभव देतो. त्यामुळे बहुतांश लोक हिवाळ्यामध्ये या ठिकाणी भेट देण्यासाठी जात असतात. मित्रांनो, आणखी एक उदाहरण पाहिलं तर ते म्हणजे लडाख येथील लस्सी पठार. या पठारावरती पूर्णतः आपल्याला गरम पाण्याचे झरे पाहायला मिळतात. या ठिकाणी सुद्धा लोक आवर्जून जात असतात. हे गरम पाण्याचे झरे ॲक्च्युअल मध्ये जमिनीखाली तयार कसं होतं, चला आपण हे एक विज्ञानाच्या चष्म्यामधून पाहूया. आता प्रश्न असा येतो की हे गरम पाणी तयार होतं तरी कसं? खरं तर हे गरम झरे पृथ्वीच्या आतील उष्णतेमुळे तयार होतात. पृथ्वीच्या गर्भात धातू आणि लावा असलेल्या कोरमध्ये प्रचंड प्रमाणात उष्णता असते. काही ठिकाणी तापमान इतकं हाय असतं की 1000 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान सुद्धा पाहायला मिळतं. जेव्हा पावसाचं पाणी हळूहळू जमिनीखाली शिरतं त्यावेळी ते जमिनीखालील गरम खडकांशी संपर्कात येतं आणि त्यामुळे ते तात्काळ गरम होतं आणि तेच पाणी बाहेर येण्यासाठी वाट शोधत असतं आणि अशा प्रकारे तयार होतो तो म्हणजे गरम पाण्याचा झरा. या प्रक्रियेला आपण सायंटिफिकली हायड्रोथर्मल ॲक्टिव्हिटी असं देखील संबोधतो. आता गरम पाण्याचं विज्ञान काय आहे? मित्रांनो, हे पाणी फक्त गरम नसतं, तर यामध्ये सल्फर, केमिकल आणि असे अनेक प्रकारची खनिज असतात. त्यामुळे हे पाणी त्वचा रोग आणि इतर संधिवात अशा आजारांवरती उपयोगी ठरतं आणि याच कारणामुळे लोक या ठिकाणी आवर्जून स्नान करण्यासाठी येत असतात. मित्रांनो, खरं तर हे पाणी खूपच शरीरासाठी चांगलं असतं, ज्याच्याने आपल्या शरीरावरील रोग, आजार, जे काही ताणतणाव आहे ते पूर्णतः निघून जातं. या पाण्याला एक औषधी गुणधर्म असं देखील संबोधलं जातं. मित्रांनो, आजच्या युगात या झऱ्यांचा उपयोग Geothermal energy तयार करण्यासाठी केला जातो. जिओथर्मल प्लांट्स या गरम पाण्यापासून वाफा तयार करतात आणि याच वाफेपासून वीज निर्माण होते. उदाहरणार्थ आईसलँड सारख्या देशात 25% वीज ही गरम झऱ्यांपासूनच तयार केली जाते. मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट म्हणजे भारत सरकारने देखील जिओथर्मल प्लांट्स मणिकरण आणि लडाखमध्ये सुरू केले आहेत. असं म्हटलं जातं की जर का तुम्ही या गरम पाण्याने आंघोळ केलीत तर तुमच्या शरीरावरचे त्वचारोग निघून जातात, तुम्हाला जास्त भूक लागायला सुरुवात होते आणि तुमची त्वचा चमकायला सुरुवात होते.
मित्रांनो, जर का तुम्ही आजपर्यंत अशा ठिकाणी गेला नसेल तर एकदा तरी नक्की जावा, कारण की हा अनुभव तुमच्या मनाला एक नवीन ऊर्जा आणि कुतूहल निर्माण नक्कीच करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटूया आणखीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये.